अकोले तालुक्यातील विरगाव येथील उदयोन्मुख गायक संदीप नारायण गोरे यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले. आपल्या पहाडी आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा गायक संदीप गोरे यांची ख्याती सर्वदूर होती. आपल्या गायनाने त्यांनी एक वेगळी छाप तयार केली होती.
व्यर्थ जरी झिजला आजवरी चंदन.
त्यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर तसेच विरगाव गावावर ऐन बैलपोळ्याच्या दिवशी मोठी शोककळा पसरली.
माझं मरण येण्याआधी मला येडा माई दाव, माझं मरण येण्या आधी मला येडा माई दाव.
आजोबा स्वर्गीय मुरलीधर गोरे, वडील स्वर्गीय नारायण गोरे यांच्या परंपरेने आलेले बाळकडू संदीपने अविरतपणे आपल्या कलेच्या माध्यमातून जिवंत ठेवलं होतं. गायन, वादन, अभिनय, गीतांचे लिखाण करणे असे सर्वगुण संपन्न असणारा हरहुन्नरी कलाकार आज आपल्यातून निघून गेला.
ये राघोजी भांगरे बिरसा मुंडा राया ठाकर आदिवासींचे थोर.
अनेक राजकीय पुढाऱ्यांची गीते स्वतः तयार करून त्याची निर्मिती संदीप गोरे यांनी केली होती.
लखाबाई मोतीराज आलाय भेटीला, लखाबाई मोतीराज आलाय भेटीला.
तसेच अनेक महाराष्ट्रातील ख्यातनाम कलावंतांसमवेत गीत गायन प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं.
आशीर्वाद येडा माईचा माझ्या पाठी राहू दे, आशीर्वाद येडा माईचा माझ्या पाठी राहू दे, गीत चंदनाचे सदा माझ्या ओठी राहू दे.
वा वा, क्या बात. वा वा, क्या बात है. माझं मरण येण्याआधी येडमाई.
येण्याआधी माई दाव.
त्यांनी अकोले तालुक्यात तसेच विरगाव गावची ओळख आपल्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला करून दिली होती.
गायकर साहेब जनतेचा आवाज बनला, बहुजनांचा हिताचा माणूस बनला. गायकर साहेब जनतेचा आवाज बनला, बहुजनांच्या हिताचा माणूस बनला.
कला हे जीवन समजून अविरतपणे शेवटच्या श्वासापर्यंत संदीप गोरे यांनी आपली कला जोपासण्याचं काम केलं. तमाशा, पथनाट्य, जागरण गोंधळ, ऑर्केस्ट्रा, बँड आदी कार्यक्रमांमधून आपली कला जिवंत ठेवण्याचं काम केलं.
तुला भीमान माणूस केला, तुझ्यासाठी समवेशील नको विसरू भीमाचे बोल, झालं गर्वान जय भीम बोल.
सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेऊन आपल्या कलेच्या माध्यमातून कुटुंबाचा उदरनिर्वाह संदीप करत होते.
नेता रुबाबदार आमचा, नेता रुबाबदार, अमित दादा भांगरे आमचा नेता रुबाबदार.
त्यांच्या या अकाली जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, भाऊ, भावजय, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. परमेश्वर यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना. अशा या हरहुन्नरी संदीप गोरे या कलाकारास जनप्रधान न्यूजच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज, अकोले.